Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. वर्षभर तुम्ही एट स्टँडर्डचे मॅथमॅटिक्सचे सगळे व्हिडिओ बघितले आणि सगळ्यात महत्त्वाचं हे लास्ट चॅप्टर आणि आपला एट स्टँडर्डचा मॅथमॅटिक्सचा हा लास्ट व्हिडिओ आहे. हां, याच्यानंतर तुम्हाला नाईनचे व्हिडिओ पण बघायला मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही वर्षभर खूप प्रेम दिलं, पण काही विद्यार्थी आपल्या चॅनलवरती येतात, व्हिडिओ बघतात, पण सबस्क्राईब करायला विसरतात. तर सबस्क्राईब करा सगळ्यात महत्त्वाचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे नॉलेज आहे तुम्हाला नक्की फायदा झालेला आहे. तुमच्या कॉमेंट सेक्शनवरून कॉमेंट जे तुम्ही केलेलं आहे त्याच्यावरून कळतं. तर तुम्हाला जसा फायदा झाला आहे तसं हे ज्ञान दिल्याने ज्ञान वाढत असतं. त्यामुळे तुमचे हे व्हिडिओ आहे ते पाच दहा किंवा तुमचे जे कुठे कुठे राहणारे नातेवाईक आहे त्या सगळ्यांना फ्रेंड्सला तुमच्या शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून एट स्टँडर्डच्या मॅथमॅटिक्सचा त्यांना दुसरा कुठलाही नवीन क्लास लावा लागणार नाही. आपल्या डी एस डिजिटल स्कूलच्या माध्यमातून त्यांचं सिलेबस ते इझिली कंप्लीट करू शकतात आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टीने सुद्धा सगळा बेसिक कन्सेप्ट मी इथे क्लिअर केलेला आहे. तर आज आहे आपला एट मॅथमॅटिक्सचा लास्टचा व्हिडिओ. स्टुडंट, हा आहे तुमचा Practice Set seventeen point two की ज्याच्यामध्ये फक्त दोन एक्झाम्पल्स आहे आणि आज आपला सिलेबस इथे संपणार आहे. सो फर्स्ट एक्झाम्पल आहे काय, दोन मार्क्ससाठी एक्झाममध्ये दोन किंवा तीन मार्क्ससाठी विचारलं जाणार आहे. The diameter P Q and R S of the circle with centre C. इथे काय ते दिलेलं आहे, हा डायमीटर आहे पी क्यू. डायमीटर सगळ्यांना माहिती, जो स-, वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जातो त्याला आपण डायमीटर म्हणतो. ठीक आहे. So this is diameter P Q and this is diameter R S. They are perpendicular. ते एकमेकांना काय आहे, परपॅन्डिक्युलर आहे. नाईन्टी डिग्रीचा अँगल तयार करतात at the point C. Centre point काय आहे त्याचा, सी आहे. ठीक आहे. मग to each other at C. मग आता हे दिलेलं आहे, आपण ती गिवन मध्ये इन्फॉर्मेशन लिहू शकतो. State why are P S then S Q and are congruent. हे दोघं आणि हे दोघ, हा आणि हा एकमेकांना का कॉन्ग्रंट आहे त्याचं स्टेटमेंट लिहायचं आहे. Write the other arc which are congruent, म्हणजे आर क्यू आणि आर पी हा पण एकमेकांना कॉन्ग्रंट आहे. हे का एकमेकांना to arc P S, P S ची अदर जे आर्क आहे का कॉन्ग्रंट आहे हे तुम्हाला लिहायचंय. घाबरून जाऊ नका, स्टेप बाय स्टेप जाऊया. पहिले एक एक सेंटेन्स वाचूया, सेंटेन्सनुसार आपण गिवन पण लिहून घेऊया. तिथूनच आपल्याला लिहायचं, आपल्याला वेगळं काही करायचं नाही. खूप सिंपल, साधा, सोपा, छोटासा छानसा प्रश्न आहे. तर काय म्हणतात, the diameter P Q and R S. आपण काय करूया, हे जे दिलेलं आहे ना हे असंच्या असं कॉपी करूया गिवन मध्ये. That is diameter, the diameter काय दिलेलं आहे, P Q is perpendicular to काय दिलेलं आहे, डायमीटर आर एस ची परपॅन्डिक्युलर आहे. Okay, centre of the circle, Center C are perpendicular to each other. हां, सेंटर ऑफ सर्कल काय आहे? सेंटर ऑफ सर्कल आहे सी, इथे तो काय आहे? परपॅन्डिक्युलर आहे. मग त्यांनी विचारलं आहे आपल्याला हा आणि हा का कॉन्ग्रंट आहे आणि ह्या पी एसशी हा, हा आणि हा का कॉन्ग्रंट आहे ते आपल्याला लिहायचं आहे. मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे एकमेकांना परपॅन्डिक्युलर काढल्यामुळे हा नाईन्टी डिग्रीचा अँगल तयार झाला, हा पण तुमचा नाईन्टी डिग्रीचा, हा पण नाईन्टी डिग्रीचा आणि हा पण नाईन्टी डिग्रीचा अँगल तयार झाला की जे एकमेकांना परपॅन्डिक्युलर आहे किंवा एकमेकांना कॉन्ग्रंट आहे. हा ninety, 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 all are ninety, that's why all angle angles are congruent. मग आपण सगळे कॉन्ग्रंट अँगल लिहून घेऊया. इथे काय दिलेलं आहे आपण? सी दिलेलं आहे. So angle P C S is equal to काय? Angle S C Q, angle S C Q is equal to angle C Q angle. So हे आपल्याला काय दिलेलं आहे? Angle P C S, angle S C Q, angle R C Q आणि अँगल पी सी आर हे एकमेकांना काय आहे? कॉन्ग्रंट आहे, कारण ते सगळे काय आहे? नाईन्टी डिग्री आहे. आणि हे सगळं आपल्याला काय दिलं आहे? गिवन दिलेलं आहे आणि त्याच्यावरून आपल्याला पुढचा आन्सर लिहायचा आहे. मग हा नाईन्टी डिग्रीचा सेंट्रल अँगल आहे, मग त्याचा आर्क काय असणार आहे? हा आर्क, याच्या समोरचा आर्क तुम्हाला सांगितलं ना, हां प्रॉपर्टी सांगितली ना, हां हा हा आर्क सेंट्रल अँगल जेवढा असतो तेवढाच तुमचा काय असतो त्याचा आर्क पण असतो. देअरफोर तुम्ही म्हणू शकतात arc P S is equal to कशाबरोबर येणार आहे? Angle P C S, angle P C S बरोबर येणार आहे. आणि दोघंही किती असणार आहे तुमचे? नाईन्टी डिग्री. आणि याला आपण इक्वेशन नंबर वन देऊया. मग त्याच पद्धतीने हं त्याच पद्धतीने आपण असं म्हणू शकतो S C Q is equal to S Q. Arc S Q हा कोणाबरोबर आहे? तो पण त्याच्या समोरच्या अँगल बरोबर आहे, एस सी क्यू बरोबर. हं एस सी क्यू हं त्याचा पण मेजरमेंट आहे नाईन्टी डिग्री. मग दोघंही इक्वेशन नंबर वन आणि टू वरून आपण म्हणू शकतो P S is congruent to S Q. By equation number one and two you can say that that is arc. तर तुम्ही म्हणू शकतात आर्क पी एस हा एस क्यू बरोबर आहे, arc P S is congruent to equal to arc S Q. का? इक्वेशन नंबर वन आणि टू, कारण दोघांचं काय आहे? नाईन्टी डिग्री नाईन्टी डिग्री आहे. त्याच पद्धतीने आपण काय करूया, याचं पण लिहूया आणि याचं पण लिहूया. त्याच पद्धतीने आपण काय लिहिणार आहोत? आर्क आर क्यू तो कोणाबरोबर आहे? त्याचा समोरचा अँगल कोणता आहे? R C R, central angle, हां angle R C Q, R C Q बरोबर आहे. ही लाईन मी रफ करते, is equal to ninety degree. याला तुम्ही इक्वेशन नंबर थ्री नाव द्या. त्यानंतर पुढचा पण आपण आर्क घेऊया. आर्क कोणता राहिला आता? R P. R P is equal to त्याचा अँगल कोणता आहे? P C R. Angle P C R तो पण काय आहे तुमचा? Ninety degree. याला आपण इक्वेशन नंबर फोर नाव देऊया. आणि मग थर्ड आणि फोर्थवरून आपण म्हणू शकतो R Q is congruent to R P. Therefore by equation number third and fourth you can say that that is arc P Q, uh, sorry R Q is congruent to congruent to congruentचं sign असं काढा, आर्क आर पी. म्हणजे पहिलं काय केलं आपण, हा अँगल घेतला आणि हा घेतला, हा अँगल घेतला, हा आर्क घेतला आणि हा अँगल घेतला, ते एकमेकांना कॉन्ग्रंट दाखवले by equation number one and two. त्याच्यानंतर आपण हा अँगल घेतला, हा आर्क, हा अँगल घेतला आणि हा आर्क घेतला, ते पण एकमेकांना कॉन्ग्रंट दाखवले इक्वेशन नंबर थ्री आणि फोर. आणि या सगळ्यांवरून आपण म्हणू शकतात सगळे काय आहे, पी एस हा कॉन्ग्रंट आहे एस क्यूला, एस क्यू कॉन्ग्रंट आहे आर क्यूला, आर क्यू कॉन्ग्रंट आहे आर पीला किंवा पी आरला. मग पहिला दुसऱ्याशी कॉन्ग्रंट आहे, दुसरा तिसऱ्याशी आहे, तिसरा चौथ्याशी आहे. मग पहिला चौथ्याशी येईल का? नक्की येईल. पहिला दुसऱ्याशी येईल का? येणार आहे. पहिला तिसऱ्याशी येईल का? येणार आहे. मग लास्टला तुम्ही एक सेंटेन्स लिहू शकता. काय लिहू शकता? That is arc, हं तुमचा कुठला आर्क आहे? Arc P S congruent to arc S Q congruent to arc R Q congruent to arc R P. हे सगळे आर्क काय आहे एकमेकांना कॉन्ग्रंट आहे आणि हे आपलं प्रूफ झालेलं आहे. साधं सोपं तीन किंवा चार मार्कला एक्झाममध्ये विचारला जाणारा हा प्रश्न आहे. किती सोपा प्रश्न होता, फक्त आपल्याला गिव्हनमध्ये त्यांनी जे दिलेलं आहे तेच कॉपी केलं मी. मग पहिली लाईन ॲज it is लिहिली, सेंटर ऑफ the circle लिहून घेतला, हे सगळे ninety degree ninety degree ninety degree त्यांनी दिलेले होते ते पण लिहून घेतलं. त्यानंतर काय घेतलं, पी एस त्याचा अँगल, एस क्यू त्याचा अँगल, त्यानंतर आर क्यू त्याचा अँगल, आर पी त्याचा angle, ninety degree ninety degree दाखवून घेतलं. फर्स्ट आणि सेकंडवरून हा आणि हा कॉन्ग्रंट दाखवला, सेकंड थर्ड आणि फोर्थवरून हा आणि हा कॉन्ग्रंट दाखवला आणि सगळ्यांवरून ते एकमेकांना कॉन्ग्रंट आहे हे प्रूफ झालेलं आहे. सो अशा पद्धतीने आपण practice set seventeen point two मधलं हे फर्स्ट एक्झाम्पल इथे क्लिअर केलं आहे. सो स्टुडंट, हा आहे तुमचा practice set seventeen point two मधला शेवटचा प्रश्न आणि हा मॅथमॅटिक्सचा पण सेवन शेवटचा व्हिडिओ. हां, तर सगळ्यांनी हे व्हिडिओ जे आहे ते परत परत बघा आणि मार्क्स मिळवा पैकीच्या पैकी. तर काय आहे, थ्री मार्क्सला पेपरला हा प्रश्न विचारला जाईल किंवा फोर मार्क्सला विचारला जाणार आहे ब्रीफ आन्सरमध्ये. ठीक आहे. सो क्वेश्चन काय आहे, in the given figure O is the centre of circle. O काय आहे तुमचा, हा सेंटर ऑफ सर्कल जो आहे तो ओ इथे दिलेला आहे.
Whose diameter is M N. Diameter काय दिलेलं आहे आपण लगेच साईड बाय लगेच गिवन लिहून घेऊया. डायमीटर काय दिलेलं आहे तुम्हाला? Diameter is M N. हा एम एन हा काय दिलेला आहे? डायमीटर दिलेला आहे. डायमीटर एम एन दिलेला आहे. Measure of some central angles are given. आणि काही सेंट्रल अँगल म्हणजे तुमचा angle M O A hundred दिला आहे, एम ओ डी हंड्रेड दिलेला आहे, हा आणि हा आपल्याला काढायला लावला आहे. त्यानंतर B O N thirty five दिलेला आहे, C O N thirty five दिलेला आहे. हां, तर आपल्याला बघा त्यांनी काही प्रश्नांची उत्तरही विचारलेलं आहे. चला बघूया आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय विचारलं त्यांनी. अँगल ए ओ बी आणि अँगल कोणता विचारला? सी ओ डी. बरोबर, हे आणि हे दिलेले हे विचारले. मग किती सोपं आहे बघा. याचं जर तुम्ही हाफ सेक्शन केलं तर हा एकशे ऐंशी अंशाचा आणि हा एकशे ऐंशी अंश म्हणजे तुमचे सेमी सर्कलचं मेजरमेंट असतं. मग आपण पहिल्या क्वेश्चनच्या आन्सरसाठी तुम्ही लिहू शकता that is diameter M N. Diameter M N तुम्हाला इथे दिलेला आहे which is perpendicular. हा परपॅन्डिक्युलर असा आहे, अशा पद्धतीने हा एकशे ऐंशी आणि हा एकशे ऐंशी आहे. मग हे जे अँगल आहे हे अँगल कसे तयार होणार आहे? That is angle A O M, measurement of angle A O M plus angle A O N, angle A O N यांच्यापासून मिळून काय बनणार आहे तुमचा सेमी सर्क्युलर जो आर्क आहे किंवा सेमी सर्कल बनणार आहे एकशे ऐंशी. याला आपण लिनियर पेअर ऑफ अँगल सुद्धा म्हणू शकतो. लिनियर पेअर ऑफ अँगल्स असं तुम्ही लिहू शकता. मग ए ओ एम ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे. सो आता इथे काय करायचं आपल्याला, A O M hundred degree माहिती आहे, पण तुमचा ए ओ एन जो आहे तो याच्यापासून आणि याच्यापासून तयार झालेला आहे, म्हणून आपल्याला याची फोड करावी लागणार आहे. That is A O B आणि तुमचं बी ओ एन याच्यापासून तयार झालेला आहे is equal to one eighty degree. मग हा तुम्हाला हंड्रेड डिग्री माहिती आहे, हा तुम्हाला माहिती नाहीये, त्याच्यामुळं आपण हा असं असाच्या असा लिहूया. नंतर बी ओ एन माहिती आहे किती, थर्टी फाय डिग्री आहे. हां, therefore one eighty degree. So hundred आणि थर्टी फायची ॲडिशन केली तर वन थर्टी फाय डिग्री येणार आहे is equal to measurement of angle A O B is equal to one eighty degree. आता माहिती संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला आणूया. Therefore measurement of angle A O B कसा फाइंड करणार तुम्ही, सोपा आहे. हा इकडे प्लस आहे वन थर्टी फाय, इकडे जाताना फक्त काय करणार, मायनस करणार आहे. सो वन एटी मधून तुमचा वन थर्टी फाईव्ह जर आपण इथे मायनस केलं तर किती येणार आहे तुमचं फॉर्टी फाय डिग्री. किती येणार आहे? Therefore measurement of angle A O B is equal to forty five degree. मिळाला की नाही आपल्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. ए ओ बी किती मिळाला तुमचा फॉर्टी फाय डिग्री. मग हा फॉर्टी फाय तर हा पण काय येणार आहे तुमचा फॉर्टी फाय, कारण हा हंड्रेड तर हा पण हंड्रेड, हा थर्टी फाय तर हा थर्टी फाय, हा फॉर्टी फाय तर हा पण फॉर्टी फाय. म्हणजे तुम्हाला दुसऱ्या प्रश्नाचं पण उत्तर मिळेल measurement of angle C O D is also forty five degree. So अशा पद्धतीने आपल्याला एक मार्क दोन मार्क इथे मिळालेले आहे. चार मार्काचा जर प्रश्न असेल तर एक दोन, हा तीन आणि चार. ठीक आहे. सो आपण जाऊया आता दुसऱ्या क्वेश्चनकडे. दुसऱ्या क्वेश्चनमध्ये show that arc A B.
हा जो आर्क ए बी आहे, हां ए बी आर्क आहे तो आर्क सी डीशी कॉन्ग्रंट आहे, आर्क सी डीशी कॉन्ग्रंट आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. चला बघूया आता कशा पद्धतीने हे दाखवता येईल. सो साधी सिंपल कन्सेप्ट आहे. आर्क ए बी, हा तुमचा आर्क ए बी आहे. So arc A B is equal to कोणाबरोबर असणार आहे? ह्या अँगल, सेंट्रल अँगल बरोबर. That is arc A O B is equal to arc A O B बरोबर असणार आहे. आणि हा किती आला तुमचा? हा किती आला? फॉर्टी फाय डिग्री आलेला आहे, म्हणून फॉर्टी फाय डिग्री. त्यानंतर सेम आर्क तुमचा घेतला काय आपण? सी डी. हां, तुमचा जो आर्क सी डी आहे, हां, किंवा आपण काय म्हणू आपण त्याला, हां, arc C D is equal to तुमच्या अँगल बरोबर असणार आहे. अँगल कोणत्या अँगल बरोबर असणार आहे? अँगल सी ओ डी बरोबर असणार आहे, अँगल सी ओ डी. आणि हा किती आले आहे? Forty five degree. मग equation number one, equation number two, by equation one and one and two तुम्ही म्हणू शकतात, काय म्हणू शकतात? That is arc A B, arc A B is congruent to arc what? C D म्हणू शकतात ना इक्वेशन नंबर, कारण दोघांचे मेजरमेंट काय आहे तुमचे सेम आहे. सो अशा पद्धतीने ह्या क्वेश्चनचा आन्सर पण आपल्याला इथे मिळालेला आहे. Let see the third question. Show that chord A B, chord A B आणि कॉर्ड सी डी हे कॉन्ग्रंट आहे आपल्याला तिथे दाखवायचं आहे. चला बघूया आपला हा नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन विचारला आहे show that chord A B, A B आणि सी डी हे कॉर्ड एकमेकांशी कॉन्ग्रंट आहे. मग तुम्हाला एक प्रॉपर्टी सांगितली होती, that is corresponding, काय प्रॉपर्टी सांगितली होती? Corresponding chords of corresponding arcs are congruent. हं, करस्पॉन्डिंग जर तुमचे अँगल कॉन्ग्रंट असेल तर त्यांचे कॉर्ड पण काय असतात? कॉन्ग्रंट असतात. हे ऑलरेडी तुम्हाला शिकवलेलं आहे. पहिले काय दाखवायचं? पहिले आर्क कॉन्ग्रंट दाखवायचे. आर्क कोणता आहे तुमचा? आर्क ए बी आणि सी डी आहे. हां, ए बी आणि सी डी सांगितलं आहे ना आपल्याला. So arc A B is congruent to arc C D. मग आर्क जर कॉन्ग्रंट आहे त्यांचे कॉर्ड पण कॉन्ग्रंट आहे. मग हा आर्क शब्द काढा, आर्क शब्द काढा, तिथे फक्त कॉर्ड शब्द टाका. Chord A B congruent to chord C D. हे ऑलरेडी मी तुम्हाला प्रॉपर्टीज एक्सप्लेन केल्या आहे, त्याच्यावरून तुम्हाला हे इझिली लिहिता येईल. चार मार्कचा क्वेश्चन आहे, साधा सोपा सिम्पल क्वेश्चन आहे. त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचं बऱ्याच विद्यार्थ्यांना टेन्शन येतं आणि कसा सोडवावा हा प्रश्न पडतो. तर सगळ्यात पहिले तुम्हाला ही एम एन ही काय दिलेली आहे, डायमीटर दिलेली आहे, याचा आणि याचं मेजरमेंट विचारलं आहे. मग तुम्ही लिहू शकतात की या सगळ्यांची मापं लिहायची, A O M, नंतर A O B, B O यांनी या सगळ्यांचं वन एटी डिग्री बरोबर लिनियर पेअर ऑफ अँगल दाखवायचं. मग वन हंड्रेडमध्ये थर्टी फाय मिळवायचे, वन थर्टी फाय येतील. त्याच्यातून तुमचे वन एटीमधून ते मायनस केलं तर याचं माप फोर्टी फाय येईल. मग फोर्टी फाय हा आला तर हा पण तुमचा फोर्टी फाय डिग्री येणार आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे arc A B, A B आणि सी डी जे आर्क आहे ते कॉन्ग्रंट दाखवायला लागले लावायला लावलेत. मग आर्क ए बी ते कॉन्ग्रंट कधी येतील? तेव्हा त्यांचे सेंट्रल अँगल जेव्हा कॉन्ग्रंट असतील. मग याचा सेंट्रल अँगल कोणता आहे? ए ओ बी, तो आहे तुमचा फोर्टी फाय डिग्री. याचा कोणता आहे? सी ओ डी, हा आहे फोर्टी फाय डिग्री. म्हणून इक्वेशन नंबर वन आणि टू वरून आपण म्हणू शकतो की हे आर्क पण काय आहे? कॉन्ग्र कॉन्ग्रंट आहे. त्यानंतर तुम्हाला म्हणतात की ते कॉर्ड तुमचे कॉन्ग्रंट आहे ते दाखवा. मग कॉर्ड कॉन्ग्रंट कधी असू शकतात? करस्पॉन्डिंग आर्क जर कॉन्ग्रंट असेल तर त्यांचे कॉर्ड पण कॉन्ग्रंट असतात. Corresponding chords of corresponding arc are congruent हे सेंटेन्स एक लिहायचं. मग आर्क ए बी हा सी डीशी कॉन्ग्रंट आहे म्हणून कॉर्ड ए बी पण सी डीशी काय आहे? कॉन्ग्रंट आहे. सो अशा पद्धतीने आज आपला फायनली सगळा सिलेबस इथे संपलेला आहे. कसा वाटला तुम्हाला? नक्की फायदा झाला असेल. जरा शेवटचा व्हिडिओ आहे, शेवटच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांनी कमेंट करा की तुम्हाला किती फायदा झाला. चला भेटूया नेक्स्ट सिलेबससह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.